तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, इलेक्शनच्या आधी एक न्यूज आलेली होती, सार्वजनिक बांधकाम विभाग योजनेमध्ये जे लाभार्थी लाभ घेत आहेत, ज्यांना पेटी मिळालेली आहे, ज्यांना सेफ्टी किट आणि किचन सेटसुद्धा मिळालेला आहे, आता त्यांच्यासाठी गुड न्यूज आली अशी बातमी आली होती. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये आता 5000 रुपये जमा होणार. तर बघा, आता इलेक्शन संपलेलं आहे, आचारसंहिता संपली आणि जे काही योजना तात्पुरत्या वेळेसाठी बंद झालेल्या होत्या त्या योजना आता पूर्ववत सुरू झालेल्या आहे. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत मिळणारे जे 5000 रुपये आहेत ते सुद्धा योजना आता सुरू झालेली आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये जे 5000 रुपये जमा होणार आहे. पण ऑफिशियल डेट अजूनपर्यंत आलेली नाही की पैसे कधी मिळणार याची ऑफिशियल तारीख अजून निघालेली नाही. पण लवकरच तुमच्या खात्यामध्ये 5000 रुपये टाकण्याची तारीख पुढे येणार आहे आणि सर्वांना 5000 रुपये मिळणार आहे, जे नागरिक सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत मिळत असलेल्या योजनेचा लाभ घेत आहे. तर बघा, त्यासाठी तुम्हाला सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये म्हणजे तुमच्या बँकेमध्ये पैसे घेण्यासाठी सर्वात आधी तुमची प्रोफाईल चेक करायची आहे की तुमच्या प्रोफाईलवर, तुमच्या कार्डवर, तुमच्या योजनेच्या प्रोफाईलमध्ये तुमचं बँक अकाउंट लिंक आहे का, तुमची प्रोफाईल ॲक्टिव्ह आहे का. हे सर्व कसं चेक करायचं, कारण जर तुमच्या प्रोफाईलमध्ये बँक अकाउंट ॲड नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. कारण या योजनेचे जे पैसे आहेत ते DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमध्ये ट्रान्सफर होत नाही, ते पैसे तुमच्या लिंक असलेल्या अकाउंट नंबरवरच टाकले जाते. ते अकाउंट कोणत्याही बँकेचे सुद्धा असू शकते. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमची प्रोफाईल लॉग इन करून चेक करायचं आहे तुमचं कार्ड ॲक्टिव्ह आहे की नाही किंवा तुमचा अकाउंट नंबर त्या ठिकाणी लिंक आहे की नाही. तर बघा, हे काम तुम्ही फक्त तुमच्या आधार नंबरवर आणि तुमच्या मोबाईल नंबरवर येणारा OTP टाकून चेक करू शकता. ते सर्व कसं चेक करायचं मी पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुमचा अकाउंट नंबर जर त्या ठिकाणी दाखवत नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. मग योजनेचा लाभ मिळण्यासाठी अकाउंट नंबर लिंक करायचा आहे, तर तो कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवट सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे MBOCWW. हे सर्च केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर जे आहे ते वेबसाईट ओपन होईल, mahabocww.in. याच पहिल्या नंबरच्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी वेबसाईट ओपन झालेली आहे आणि तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी construction worker profile log in या बटनवर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर मोबाईल नंबर कोणता टाकायचा, तुम्ही या योजनेचं रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर दिला तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर बघा, आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी प्रोसीड बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर आलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ हे पोर्टल तुमच्यासमोर तुमची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. आणि बघा, खाली गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, तुमची जन्मतारीख, त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस, तुमचा आधार नंबर, एक्नॉलेजमेंट नंबर, तुमची जन्मतारीख आणि नेक्स्ट रिन्युअल तुमचं कधी आहे, तुम्हाला रिन्यू कधी करायचं आहे ते या ठिकाणी दाखवण्यात येईल.
तर बघा, या ठिकाणी रजिस्ट्रेशन स्टेटस जे आहे ते या ठिकाणी ॲक्टिव्ह असलं पाहिजे. या कार्डवर इनॅक्टिव्ह आहे म्हणजे या कार्डला योजनेचा लाभ मिळणार नाही. अपडेट करण्यासाठी टाकला आहे, लवकरच अपडेट होऊन जाईल. पण सध्या या ठिकाणी जे आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत आहे. या ठिकाणी जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या या ठिकाणी जर रिन्युअल डेट आली असेल तर तुम्हाला हे कार्ड जे आहे तुमच्या योजनेची प्रोफाईल तुम्हाला अपडेट करून घ्यायची आहे, म्हणजे रिन्यू करून घ्यायची आहे. तर बघा, खाली गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फोटो पाहायला मिळतो. त्यानंतर या ठिकाणी बघा डॉक्युमेंटचं ऑप्शन आहे. डॉक्युमेंटच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला व्ह्यू बँक पासबुक हे ऑप्शन दिसून येते. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या कार्डवर तुमच्या योजनेच्या प्रोफाईलवर जर तुम्ही अकाउंट नंबरची झेरॉक्स दिली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ते दिसून येईल. त्यानंतर बघा बाकीचे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येते त्या ऑप्शनवर क्लिक करून. थोडं खाली गेल्यानंतर या ठिकाणी बघा बँक डिटेल्स असं एक ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा बँक अकाउंट नंबर, कोणती बँक आहे, कुठे ब्रांच आहे, IFSC code हे पूर्ण तुम्हाला तुमची बँकची डिटेल या ठिकाणी दिसून येईल. डॉक्युमेंटमध्ये आणि बँक डिटेल्समध्ये जर तुमचे बँक अकाउंट दिसत असेल तर त्याच अकाउंटमध्ये तुमचे पैसे येणार आणि या ठिकाणी जर कोणतीच बँक दाखवत नसेल तर तुम्हाला ते अपडेट करण्याचं, तुमचं कार्ड अपडेट करण्याची या ठिकाणी गरज आहे. तर बघा, आता आधार नंबर आणि मोबाईल नंबरवर येणारा OTP टाकून तुम्ही प्रोफाईल चेक केलेले आहे आणि ज्यांच्या प्रोफाईलवर जे आहे, ज्यांच्या कार्डवर त्यांचा अकाउंट नंबर किंवा त्यांचा अकाउंट नंबरचं पासबुक दाखवत नसेल किंवा अकाउंट नंबर दाखवत नसेल, आता त्यांनी काय करायचं आहे, सर्वात आधी त्यांनी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचं ऑफिस असते त्या ठिकाणी त्यांना भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपला अकाउंट नंबर जो आहे तो त्यांना अपडेट करायचा आहे. आधार कार्ड आणि तुम्हाला मिळालेलं जे कार्ड आहे, प्लास्टिकचं कार्ड मिळालं असेल किंवा एक पावती मिळालेली असेल ते पावती घेऊन जायची आहे आणि त्या ठिकाणी तुमचं बँक अकाउंट नंबर आणि त्याची झेरॉक्स न्यायची आहे, पासबुक न्यायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आमचा अकाउंट नंबर या ठिकाणी लिंक करून द्या. दुसरा ऑप्शन सांगतो, आता काही लोकांनी जे आहे ते एजंटकडे जास्त पैसे देऊन सुद्धा जे आपले कार्ड आहे ते बनवून घेतलेले आहे, त्या एजंटला किंवा त्या व्यक्तीला भेटून सुद्धा तुम्ही तुमचा बँक अकाउंट त्या ठिकाणी अपडेट करू शकता. त्यांना डॉक्युमेंट द्या, त्यांना सांगा की आमच्या प्रोफाईलमध्ये जे आहे ते अकाउंट नंबर दाखवत नाही आणि आम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तर तिसऱ्या नंबरचा ऑप्शन असा आहे की तुम्ही स्वतःच तुमच्या प्रोफाईलवर बँक अकाउंट अपडेट करू शकता. त्याचासुद्धा एक व्हिडिओ मी स्पेशल बनवणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिहा की आम्हाला ऑनलाईन मोबाईलवरच आपला बँक अकाउंट लिंक करण्यासाठी मोबाईलवरच ऑनलाईन प्रोफाईल ओपन करून आपलं बँक अकाउंट पासबुक त्या ठिकाणी अपलोड कसं करायचं, तर मी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आणि तुम्हाला पूर्ण डिटेल त्या व्हिडिओमध्ये देणार. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.